sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे व पंचायत समिती सभापतीपदाचे आरक्षण काढल्यानंतर आता जिल्ह्यातील पन्नास जिल्हा परिषद मतदारसंघ आणि आठही पंचायत समित्यांमधील शंभर मतदारसंघ तथा गट व गणांची आरक्षण सोडत आज सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या मुख्य उपस्थितीत पार पडली. जिल्हा परिषद सिंधुदुर्गसाठी पन्नास मतदारसंघांपैकी अनुसूचित जाती जमातींसाठी एकूण तीन जागा, त्यातील दोन जागा महिलांसाठी, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तेरा जागा, त्यातील महिलांसाठी सात जागा, तर सर्वसाधारणसाठी चौतीस जागा, त्यातील महिलांसाठी सोळा जागा आणि अन्य जागा सर्वसाधारणसाठी देण्यात आल्या.
सर्वजण जमला आहात, सर्वांचं स्वागत. आणि आपण ती शांतता पूर्वक परिस्थितीमध्ये आपण ती सर्व आरक्षण पद्ध निश्चित केलेले आहे. माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन यांच्याकडील आदेशान्वये आरक्षण सोडतीचा निश्चित केलेला कार्यक्रम आपण आज पूर्ण केलेला आहे. यामध्ये ग्रामविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील अधिसूचना क्रमांक जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक सत्त्याण्णव पंचायत राज दोन दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीस हे सुधारित नियम निर्गमित केलेले असून त्यामध्ये सदर नियम अस्तित्वात आल्यापासून म्हणजेच वीस आठ दोन हजार पंचवीस पासून आरक्षणाच्या प्रयोजनार्थ होणारी जी निवडणूक आहे ही आगामी होणारी निवडणूक ही पहिली निवडणूक म्हणून ग्राह्य धरण्याबाबत नमूद केले आहे व त्या अनुषंगाने पुढील प्रक्रिया करण्याचे आपल्याला निर्देश देण्यात आले होते. त्यानंतर sindhudurg जिल्ह्यासाठी जिल्हा परिषद निवडणूक विभाग म्हणजेच गट यांचे देय आरक्षण पुढील प्रमाणे निश्चित केले होते. एकूण सदस्य संख्या ही पन्नास असून त्यापैकी पंचवीस ही स्त्रियांसाठी, अनुसूचित जातीसाठी एकूण तीन जागा, त्यापैकी स्त्रियांसाठी दोन, नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी एकूण तेरा जागा, त्यापैकी स्त्रियांसाठी सात आणि सर्वसाधारणसाठी एकूण चौतीस, त्यापैकी स्त्रियांसाठी सोळा असे आरक्षण निश्चित करण्यात आले होते. आज रोजी आरक्षण निश्चितीची प्रक्रिया आपण पार पडल्यानंतर पुढील प्रमाणे परिस्थिती दिसून येते. अनुसूचित जातीसाठी एकूण तीन पदे, अनुसूचित जाती प्रवर्गातील sindhudurg जिल्ह्यातील निवडणूक विभागनिहाय लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावून त्यानुसार आरक्षण निश्चित करण्यात आले. या कामी पन्नास निवडणूक विभागातील सर्वात जास्त अनुसूचित जातीची लोकसंख्या असलेल्या पहिल्या तीन गटांच्या निश्चिती करण्यात आली. यामध्ये लोकसंख्येनिहाय जे तीन गट होते ते अनुसूचित जातीसाठी पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आले. गट आहेत सहा जानवली, बावीस सुकळवाड, सोळा शिरगाव. या तीन गटांपैकी अनुसूचित जाती महिला प्रवर्गातील दोन विभाग आपण चिठ्ठीत टाकून निश्चित करण्यात आल्या. त्यामध्ये बावीस सुकळवाड, सहा जानवली हे अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आला.
अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे sindhudurg जिल्ह्यामध्ये पद देय झाले नाही. नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्ग यासाठी एकूण शिल्लक असलेल्या सत्तेचाळीस गटांपैकी तेरा गट हे चिठ्ठी काढून आपण निश्चित केले, ते पुढील प्रमाणे: पंधरा पोंभुर्ले, पाच कासार्डे, एकोणतीस नेरूर देऊळवाडा, चार खारेपाटण, तीन लोरे, अठरा कुणकेश्वर, अठ्ठेचाळीस मनेरी, बत्तीस घावनळे, नऊ कलमठ, पंचेचाळीस मळेवाड, तेहतीस माणगाव, सात फोंडा, एकोणचाळीस माडखोल. यापैकी एकूण सात पदे ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित करण्यात आले आलेली आहेत आणि ती सोडतीद्वारे पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आली. अठ्ठेचाळीस मनेरी, चार खारेपाटण, तीन लोरे, पंधरा पोंभुर्ले, नऊ कलमठ, एकोणचाळीस माडखोल, पंचेचाळीस मळेवाड. अशा पद्धतीने अनुसूचित जाती व मागास माग व नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग यासाठी निश्चित झाल्यानंतर शिल्लक चौतीस पदांमधील शिल्लक चौतीस पदांमधील महिलांसाठी एकूण सोळा जागांसाठी आरक्षण निश्चित केलेले आहे. त्यामध्ये सोडतीद्वारे सर्वसाधारण महिलांसाठी आपण पुढीलप्रमाणे निवडणूक विभाग आरक्षित केलेले आहेत. दहा कळसुली, तेरा पडेल, एकवीस मसुरे मर्डे, चौतीस म्हापण, चौदा बापर्डे, एकोणपन्नास साटेली भेडशी, तीस तेंडोली, चाळीस आंबोली, सतरा किंजवडे, चोवीस वायरी भूतनाथ, पंचवीस आंबरट, दोन कोकीसरे, एकोणीस आडवली मालडी, छत्तीस तुळस, सत्तावीस ओरोस बुद्रुक आणि वीस आचरा. यानंतर जे उर्वरित अठरा गट आहेत हे सर्वसाधारण पदासाठी निश्चित झा सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेले आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.